नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पेरूच्या बागेमध्ये आणि या ठिकाणी फोम लावण्याचे काम चालू आहे. तर फोमबद्दल आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, फोम म्हणजे थर्माकोलपासून तयार झालेली अशा प्रकारची जाळी असते, जे की आपल्याला अशा प्रकारच्या मोठ्या बॅगमधून एका बॅगमध्ये 3000 फोम असे आपल्याला बाजारातून विकत मिळतात. तर मित्रांनो, आपल्याला प्रश्न पडला असेल की अशा पद्धतीचे फोम पेरूच्या बागेमध्ये पेरूंना का लावले जातात? तर यामागचं उत्तर असं आहे की या लावण्यामागचे जे फायदे आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात आहेत, जी मुख्यतः फळांचे पक्षापासून, कीटकापासून आणि थेट सूर्यप्रकाशापासून संरक्षण करण्यासाठी या फोमचा वापर केला जातो. त्याचबरोबर यामुळे फळांची गुणवत्ता तसेच त्याचे वजन वाढण्यास देखील या म्हणजे फोमचा फायदा होतो. तर फळं जेव्हा अशा प्रकारे मध्यम आकाराचे होतात त्यावेळेस ह्या पेरूच्या बागेमध्ये फळांना फोम लावले जातात. फोम लावण्याच्या नवीन तंत्रामुळे पेरू लागवड शेतकऱ्याचे नुकसान कमी होते व त्याचबरोबर जे फळांचा दर्जा आहे आणि उत्पन्न वाढण्यास यामुळे मदत होते. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता की या बागेमध्ये फोम लावण्याचे काम सध्या चालू आहे आणि फोम लावल्यानंतर झाडं या अशा पद्धतीचे आपल्याला दिसून येतात. धन्यवाद.